Ambegaonkar breaking news. Kalamb तालुका वर्पेमळा सर्कल चौक हद्दीत पहाटे सव्वा सहाच्या दरम्यान पिकअप आणि आयशर टेम्पोचा भीषण अपघात झाला. यामध्ये पिकअप चालक जागेवरतीच ठार झाला. दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष उद्योजक महेश भालेराव यांनी स्वतःचा जे सी बी लावून आणि माजी शिवसेना शाखा प्रमुख हर्षल भालेराव यांनी स्वतःचा ट्रॅक्टर वायर रोप लावून जखमींना काढण्याकामी आणि वाहने एकमेकांशी गुंतलेली असल्याने ती वेगळी करण्याकामी स्थानिक युवकांना घेऊन मदतीचे शर्थीचे प्रयत्न केले. यावेळी हर्षल भालेराव, सार्थक भालेराव, अमित वरपे, ऋषिकेश वरपे, कुमार वरपे, स्वप्नील भालेराव, सोमनाथ वरपे, अक्षय भालेराव यांच्यासह अनेक तरुणांनी मदतीसाठी प्रयत्न केले. सदर घटनेमध्ये गाड्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून एक जणाला आपल्या प्राणास मुकावे लागले आहे. सदर घटनेदरम्यान मंचर पोलीस स्थानकाचे पोलीस जवान अजित पवार यांच्यासह मंचर वाहतूक पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्याकामी मदत केली. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जखमींना मंचर येथील रुग्णवाहिकेतून पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. सदर घटनेचा तपास मंचर पोलीस स्थानक कर्मचारी करीत आहेत.